शाळा शिकता आली नाही, वही पुस्तक मिळालं नाही, चांगले कपडे मिळाले नाही किंवा पेन मिळालं नाही, तरी सुद्धा आईबापाने एकुलता एक म्हणून शाळेत घातला. शाळेत घातला, पण शेजारच्या पोरांचा वाईट नाद लागला. शाळेत म्हणून जायचं, कुठं नदीला उड्या मार, कुठं बोरं काढ, चिचा काढ, आवळं काढ. अहो, एक दिवस तर शाळेत चक्क नदीत भिजूनच गेलो. गुरुजीने मागच्या खोलीत घेतला आणि मरणाचा रेटला. त्याच्यामुळे शाळेत गेलोच नाही. करता करता लहानाचा मोठा झालो. बाप म्हणत पोरगं मोठं झालं तर लगीन करून टाकण्याचं, कुठं तर वाया जायचं. बायको बघितली, लगीन केलं. अहो, लगीन केलं पण बायको बी मिळाली अशी फटाकडी, नादच करायचा नाही. त्यात माझ्या घरापुढे कुस्तीचा आखाडा. ती पैलवान माझ्या बायकोकडे बघून शड्डू मारते ती. हे राहू द्या, म्हणजे माझी बायको बी तिकडे बघून हसते. आता माझ्या घरामागे शाळा, शाळा म्हणजे कॉलेज. आता कॉलेजची पोरं तुम्हाला माहिती आहे कशी आहे? पोरगी दिसली की वाकडा तिकडे भाग पाडतात. हे बघून माझं डोकं फिरले या. मला लागलंय संशय आला बायकोचा. त्याच्यामुळे एक काम करतो, आज डोक्यात एक आयडिया आली या. हे गाव सोडतो, बायकोला घेतो आणि लांब कुठं मुंबईला तर पुण्याला निघून जातो. म्हणजे माझ्या डोक्याचा ताप कमी होईल राव. अहो, डोक्याच्या ह्याच्यामुळे मी जेवण सुद्धा खाईना झाली, मला झोप लागून झाली आहे राव. त्याच्यामुळे काम सोडून घरी आली आहे. आता घरात बायको आहे का बघतो आणि तिला पुण्यालाच घेऊन जातो. बायको!
कोण आहे रे?
कोण आहे रे? एवढं वजनात? हायला, दुसऱ्याचं घर असेल हो. अरे मी तुझा नवरा आहे का, नवरा.
नवरा?
हा.
आणि मला कधी होता नवरा?
आईला, ही घर सोडून दुसरीकडे गेली का काय? थांबा, तिला नाव सांगतो. अगे नवरा म्हणजे मी तुझा कोंड्या, कोंड्या. आईला, आवाजच गेला काय? कुठे गेली कोणा? आली, आली.
काय हो? तिकून आली बायको, तिकून आली बायको, बायको काय तुमच्या तोंडाला बांधून ठेवायची का मला सांगा तुम्ही.
ए टके, तसं नका बोलू. अगं तोंडाला बांधायसारखी तेवढी गोड झालायस तू माझी बायको. पण असं कधी डोक्यात आयडिया आली.
काय हो?
आपण या गावात राहायचं नाही.
मग कुठे जायचं?
अगं मोलमजुरी करणार या गावात काय राहिलं नाही. सकाळचं खाल्लं की संध्याकाळी उपाशी झोपायला लागते, उपाशी झोपले की सकाळी उपाशी मरायला लागते.
बरोबर.
त्यापेक्षा एक काम करूया.
काय?
कुठं तर शहरात जाऊया.
हा.
चांगला काम धंदा मिळेल, हमाली मिळली तरी चालेल. अगं पोटभर दोन टाइम खायला तरी मिळेल, कपाटाला लत्ता मिळेल. एक काम कर, थांबू नकोस, पटकन जा ना, आपलं हाय तेवढं सामान घे.
काय? बर.
पुण्याला जायचं, पुण्याला. आणलो. मारी मला वाटलं कबूल होते का नाही, कोणास ठाऊक, यायला तयार झाले राव. आता हिला नेतो जिथं ओळख पाळख नाही अशा ठिकाणी ठेवतो, म्हणजे ह्याच्याकडे कोण बघणार नाही आणि हे बी कोणाकडे बघणार नाही. बस बोंबलत एकटीच खोली. हा, आली, आली.